What is this? What is this?
आमच्या एका चुकीमुळे, दुर्लक्षामुळे सगळं पाणी पावसातलं ना घरात घुसलं होतं आणि मला इतका राग स्वतःवर येत होता ना की खरंच मी म्हणजे इतकी कशी निष्काळजीपणा करू शकते. असं पण म्हणजे लोकांचं म्हणणं आहे की मला संसारातलं नॉलेज नाही आहे किंवा मला संसार करता येत नाही आहे. तर आता उगाच आता प्रत्येकांचा संसार करायची पद्धत वेगळी असते, तर किती लोकांना समजून सांगायचं. पण आता मी का लक्ष देणंच बंद केलं आहे. जितकं लक्ष देईल ना तितका त्रास होतो आहे माणसाला. त्यामुळे ना स्वतःच्या कामावर फोकस करते. बरं मंडळी, आता ना खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये मी शेअर करणार आहे, ती काय असणार आहे तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर माझं ना नेल आर्ट मला करायचं, ॲक्च्युली मी मागच्या महिन्यात मम्मीकडे केला होता, सॉरी मे महिन्यामध्ये केला होता नेल आर्ट, कोलॅबरेशन होतं. तर माझी ना ती नेल पॉलिश निघत आली होती, तर मला त्याला आता व्यवस्थित टचअप करण्यासाठी जायचं होतं. तर वैशू तर काय राहू शकते घरात, पण शिवबा काय राहणार नाही. तर मी म्हटलं असू द्या, आता वैशू आणि शिव दोघांना पण घेऊन जाते. तर आमच्या शेजारीच इथे एक नेल सलून आहे. आता हे काय स्पॉन्सर व्हिडिओ नाही, ॲक्च्युली मी तुम्हाला माझा पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करते. खरं तर नेल आर्ट आणि हा प्रकार मला मुळात कधीच आवडला नव्हता, पण एक वेळा कोलॅबरेशन आलेलं म्हणून नेल आर्ट केला तर होता. पण आता कसं झालं आहे की ते घरामध्ये काहीच करता येत नाही. ते नेल कट केले तरी आपल्याला ते नेल्स ना सलूनमध्ये जाऊनच काढायचे असतात. तर आयडियली माझा प्लॅनिंग होता सलूनमध्ये जाऊन काढायचा, पण तितक्यात तुम्ही पाहू शकताय वातावरण इतकं खराब, तर मध्येच माझा पेट्रोल पण संपलं. मग पेट्रोल आणि नशीब पेट्रोल बरोबर पेट्रोल पंपाजवळ संपलं. थोडीशी गाडी ढकलत ढकलत आणली. माझं स्पीडोमीटर खराब झालं आहे म्हणून अंदाज पण आला नाही की कधी पेट्रोल टाकलं असेल सचिनने किंवा काय. महिनाभर मी सुद्धा ट्रिपमध्ये होते, बाहेर होते फिरायला, त्यामुळे माझ्या पण लक्षात आलं नाही. तर ठीक आहे, पेट्रोल भरलं, एवढी काय घाण झाली नाही माझी. पेट्रोल भरलं आणि फायनली आम्ही निघालो कच्च्या रस्त्यानं. म्हटलं ट्राफिक आहे पुढं, कच्च्या रस्त्यानं पुढं पुढं जात गेलो. खरं असं वाटलं की अगदी आपण 5 मिनटात पोहोचू. छान गप्पा वगैरे रंगल्या. वैशूला शिवला शाळेसाठी काय काय घ्यायचे वगैरे आमचं बोलणं पण चालू होतं, कारण की आता जरी शाळा चालू झाली असेल तर त्यांचा सिलेबस 1 जुलैपासून स्टार्ट होणार आहे. तर तोपर्यंत मी वैष्णवीकडनं 12पर्यंत टेबल लर्न करून घेतले आणि मध्येच हे बघा असा रस्ता आला.
नको वैशू नको. बापरे, इथून जाणं खूप डिफिकल्ट आहे, मला भीती वाटतीये. कट कर, कट कर.
कशी बशी गाडी काढली त्या पाण्यातनं आणि फायनली आम्ही ब्लोसम बी नेल्सला पोहोचलो. ॲक्च्युली ते इतकं वेटिंग होतं ना खूप जास्त आणि मला उद्या पुन्हा जायचं होतं बाहेर, त्यामुळं मला नेल्स करायचे होते. म्हणजे ॲक्च्युली मला नेल्स काढायचेच होते. तर हे असे माझे नेल आर्ट बघा, पण ते खूपच खराब झाले होते. तर मग मी त्यांना म्हटलं की काढून द्या, तर ते मला बोलले की काढण्यापेक्षा तुम्ही त्याला रिटचअप करता का. मग 800 रुपये घेतले त्यांनी, 850 रुपये माझ्याकडून घेतले रिटचअप करायचे. पण ते ॲक्च्युली एवढे मोठे आहेत ना की मला पण आता ते ऑड म्हणजे काय नाही, मला सवय मोठ्या नखांची, पण मला ॲक्च्युली आता ते नको होतं, मला कंटाळा आलेला मोठ्या नखांचा. माझे जे ओरिजिनल आहे ना ते त्याच्यापेक्षा जास्त चांगले आहेत आणि जास्त थिक आहेत माझे ओरिजिनल नेल्स. तर मी म्हटलं ठीक आहे असू दे, आता एक वेळा करून घेऊया रिटचअप. तर त्यांनी काय नाही ते फिलिंग वगैरे केली आणि नेल पॉलिश म्हणजे जो कलर मला आवडतो ना डार्क, तोच कलर त्यांनी पुन्हा मला हे करून दिला, लावून दिला. तर माझ्या नेल्सचा फायनल लुक असा होता आणि ॲक्च्युली ते छान पण दिसत आहेत, पण कदाचित हे माझा शेवटचा नेल आर्ट असेल, मला खरंच नाही असं, कारण माझे ऑलरेडी ओरिजिनल नेल्स छान आहेत. तर खूप वेळ झाला होता सलूनमध्ये, तर सचिनला म्हटलं की आपण कुठेतरी बाहेर जेवायला जाऊया, कारण आत्ता आम्ही वर्षभरासाठी तरी वेगळे असणार आहोत. तो पुण्याला असेल आणि मी नाशिकला असेल, कारण वैष्णवीच्या स्कूलचं आम्हाला वाटतं आहे की नको नुकसान करायला. ऑलरेडी दर 6 महिन्याला वर्षभराला चेंज होते. तर मी विचार केला नाशिकमध्ये ऑलरेडी आपली ऑडियन्स पण आहे भरपूर आणि वैशूची स्कूल पण छान आहे, ती रमली पण तिथेच आहे, म्हणून आम्ही स्कूल तिची मात्र तिथेच कंटिन्यू करणार आहे. सो असं प्लॅनिंग आहे. त्यामुळं पुण्यातल्या घरातलं अर्धं सामान नाशिकला, अर्धं सामान पुण्याला असं असणार आहे. येणं जाणं माझं पुण्यात कंटिन्यू असेल, असं नाही आहे की मी कायमचं सोडून चालले वगैरे, असं काहीच नाही आहे. तर येणं जाणं माझं पुण्यात असणार आहे, कारण की सचिन इथे आहे, म्हणून पुण्यात पण आणि नाशिकमध्ये पण हे माझं कंटिन्यू असेल. म्हणून माझ्या जेवढे पण ऑडियन्स आहे ना पुणे आणि नाशिकचे, त्यांना कंटिन्यू आता माझे व्लॉग्स पुण्यातले आणि नाशिकमधले पाहायला मिळतील. सो मी एक्सायटेड पण आहे की काहीतरी वेगळं आपल्याला ह्या वर्षात एक्सपिरियन्स करायला मिळेल. प्लस वाईट वाटतं आहे की सचिनपासून वर्ष 2 वर्ष माहिती नाही एवढं लांब राहावं लागेल, पण ठीक आहे आता, म्हणजे असं एनर्जी डाऊन झाली आहे दोघांची पण, पण आता ऑप्शन दुसरा काही नाही आहे, कारण की खूप म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी आम्ही दोघांनी हा निर्णय घेतला. मजबुरी आहे त्यामुळं आता काहीच दुसरा पर्याय नाही आहे.
तर
आणि आम्ही चिकन लॉलीपॉप मागवला होता ग्रेव्हीमध्ये, मंचाव सूप आणि वैष्णवीसाठी आणि शिवसाठी नूडल्स मागवले होते. बाय the way आम्ही फार जास्त असं खात नाही बाहेरचं, कधीच तर खातो आणि ॲक्च्युली हे फार काही चांगलं पण नसतं, पण आम्ही चांगल्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो जिथे अजिनोमोटो यूज केला जात नाही. चायनीजमध्ये चायनीजच्या गाड्यावर कधीच चायनीज खायचं नाही, कारण त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये अजिनोमोटो यूज करतात टेस्ट येण्यासाठी, परंतु ते आपल्या हाडांसाठी खूप घातक असतं. म्हणून आम्ही ट्रस्टेड हॉटेलला जाऊनच ह्या सगळ्या गोष्टी खातो जर कधी खाण्याची इच्छा झाली तर. असं आमचा हा डिनर होता आणि वाईट वाटतं आहे पण ठीक आहे, जे काही मुमेंट्स आम्ही स्पेंड केले एकत्र आणि ते खूप महत्त्वाचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना की जेव्हा आपण लांब राहतो ना तेव्हाच आपल्या फॅमिली म्हणजे आपल्या रिलेशनची व्हॅल्यू कळते. बरेचदा असं होतं की एकत्र राहून पण थोडेफार वादविवाद वगैरे होतात, नॉर्मल हजबंड वाईफमध्ये हे होतंच, नॉर्मल आहे. परंतु ना एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवायची की आपल्या रिलेशनमध्ये ना आपल्याला नावं ठेवणारे किंवा आपल्याला भडकून लावणारे खूप लोकं असतात आपल्या आजूबाजूलाच. तर आपण कुणाचं ऐकायचं किंवा कुणाचं नाही ऐकायचं हे आपण स्वतः ठरवायचं आणि ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. म्हणून आज 10-12 वर्ष झालेत आमच्या लग्नाला, म्हणून काही प्रॉब्लेम आलेले नाही. आम्ही कधी आमच्यातले प्रॉब्लेम फॅमिलीमध्ये शेअर पण केलेले नाही आहे. जे काय असेल ते सॉर्ट आऊट आम्ही तिथल्या तिथेच करतो, म्हणून आजपर्यंत प्रॉब्लेम आले नाही. जर आम्ही आमचे प्रॉब्लेम जर आम्ही लोकांना सांगत बसलो असतो तर सगळ्यांनी आपापली मतं मांडली असती आणि त्या मतामुळे आमचं रिलेशनमध्ये खूप प्रॉब्लेम आले असते. म्हणून ना आपलं म्हणजे तुमचं रिलेशन 2 वर्षाचा असू दे, 1 वर्षाचा असू दे, 2 महिन्याचा असू दे किंवा 10 वर्षाचा असू दे, कधीच आपल्यातले प्रॉब्लेम आपल्या रिलेटिव्हला किंवा फॅमिलीला शेअर करायचे नाही, जेणेकरून त्याच्यामध्ये फाटे फुटतात, हे मात्र लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथून पुढचे व्लॉग्स आपले छान छान असणार आहे. I am really sorry, मी दरवेळा म्हणते की मी ॲक्टिव्ह राहील, ॲक्टिव्ह राहील, पण मी खरंच यावेळेस राहील. आणि तसे आपले शॉर्ट व्हिडिओ तर रोजच येतात, ते तुम्ही बघतच असाल. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे तुम्हाला फक्त अपडेट द्यायचं होतं की मी आता नाशिकला शिफ्ट होते येत्या काही दिवसांमध्ये. मूवर्स अँड पॅकर्सचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल आपल्या चॅनलवरती. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच. Bye bye, thank you.